चला, टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत झालं पाहिजे. अगदी कोच कोच जगन मेंगाळ.
गंगेचीवाडी संघाचे कोच अमोल कुठे आहात तुम्ही? दिसत नाही.
चला स्वयंसेवक स्वयंसेवक आता आज शेवटचा सामना आहे. जास्त त्यांचे सपुत्र तर पाहायला मिळतात आपल्याला ग्राउंडवर. तोड आहे. चला, गंगेचीवाडी संघाचा रेडर येतोय, तो भोमोली संघावर वर्चस्व करतोय. एक नंबर जर्सी परिधान करून फायनल सामना शेवटचा आणि अंतिम सामना आहे. पहिला गंगेचीवाडी संघाने.
त्यांना पाय घालायचा म्हणे.
चला पुन्हा आकाश चढाई करतोय भोमोली संघाकडून.
त्यांना
असं नाही जमणार.
म्हणजे बऱ्याच
भोमोली संघ राकट संघ आहे, त्यांच्याकडे असं करून चालणार नाही. पुन्हा आत्ता पाहूया जितू मेंगाळ फायनल सामन्यासाठी हा पहिली रेड घेऊन चालतोय. जितू मेंगाळ डाव्या कोपऱ्याकडून रेड करतोय फायनल सामन्यासाठी.
काय हो मशाना दळचा.
तेवढा तो करणार नाही, कारण टॅलेंट. आता थर्ड रेड. शेवटचा सामना, अंतिम सामना महादेव बोपोली क्रीडानगरीमध्ये नाही. पुन्हा जितू मेंगाळ. या खेळाडूला नाही आणि काहीच नाही. बघा,
कोड्या तुझ्याची गांड करे तोच भीक माग्या
अंतिम टप्प्यात खेळाडू मारण्याचा आक्रमक पवित्रा त्याने बाळगलेला आहे.
गंधाड्या
टेक्निकल कधी मैदानात गंभीर दिसताना पाहिले मी तर नाही पाहिले. पिता तसे पुत्र. चला पुन्हा जितू, तिघास एक अशी लढत. आता सुपर टॅकल ऑन आहे, परंतु सिद्धेश लेंडी सारखा नाही. सिद्धेश लेंडी पकडीसाठी जात होता आणि हा गडी कमवण्यासाठी जातो. चला पुन्हा गुणाची कमाई करतोय जितेश मेंगाळ. आता गंगेचीवाडी संघ काहीसा पिछाडीवर आहे, अजून भोपळाही उघडलेला नाही. चला काहीतरी करा, पण या जितूला पकड करा आणि मग बोमोली संघावर वर्चस्व करायला तुमचा अधिकार आहे. चला नाही जमणार नाही रे. आणि मात्र आता झाली झाली सुपर टॅकल. आता मात्र नाही. जितेश मेंगळ आता मैदानाच्या बाहेर आणि काहीच संघाला चेतना आली असेल मला वाटते.
सरला का काय?
अरे थर्ड रेड होती नी. पुन्हा जितू जिवंत झाला. आता मगाशी जे हे भेटलं आता नाही तसं होणार. आता बोमोली संघाने मजबूत. चला काही असो, जे येतात ते विजयासाठीच येतात इथे. पुन्हा जितू ज्याने आपल्या खांद्यावर संघाचा बोजा घेतलेला आहे आणि खरोखर म्हणावं लागेल तेवढं कौतुक त्यांचं कमीच करावं लागेल. ज्याने संघाची धुरा बाळगली बोमोली संघाकडून, तिथपासून बोमोली संघाला एक नवीन वाटचाल दिलेली आहे खेळाडूने.
उचलून टाक मारून याच्यात. कपडा चांगला आहे ना.
गाडीवर हात लायले आपले चालत यायला लागेल, लक्षात ठेव. चालत म्हणा.
चला पुन्हा जितेश मेंगाळ संघाची धुरा आणि मजबूत बाजू अजून वरचढ करण्यासाठी जितेश मेंगाळ. गुणाची कमाई त्याच्या पदरातच आहे, त्यामुळे त्याला अयशस्वी अशी एकही चढाई नाही होत. भोमोली संघ आता काही मजबूत स्थितीत, परंतु प्रतिस्पर्धी संघ गंगेचीवाडी याला काहीस मगाशीच चांगली बाजू दाखवली, परंतु त्यांचे
एका ना ना आणि निकल्या तर पट्याला लक्षात घ्या.
हे अनंत आवाटीचा पोरगा आहे ना, छातीवर एक गडी घेऊन पाठीवर तो काय त्यांना जाऊन देत नाही.
पोटात दोन
पुन्हा जितेश मेंगाळ चढाई करतोय final सामन्यासाठी.
वन साइड झाली.
चला final सामना शेवटचा आणि अंतिम सामना. या सामन्यातील हा शेवटचा सामना आहे, त्यामुळे या सामन्यासाठी महिला मंडळ तसेच प्रेक्षक वर्ग सुद्धा थांबलेला आहे. चला आता जितू मेंगाळ काय ऐकायला तयार नाही, न थकता न दमता हा खेळाडू वारंवार चढाई करतो.
बालादा रे
आता मात्र मासा गळाला लागला आणि मध्यंतर सुद्धा सामन्याचं होतंय. काहीच वाटलं असेल एवढा वेळ ते कुणालाही देत नाहीत, परंतु या क्रीडानगरीमध्ये एवढा वेळात वेळ काढून ते आपल्यासाठी म्हणावं लागेल ते तेवढं कौतुक त्यांचं कमीच आहे. एवढा वेळ रमेश लोभी रायगड पोलिसांनी हरी मेंगाळ खरोखर कुणाला देणार नाही, परंतु आपल्यासाठी त्याने डोळ्यात तेल ओतून नाही काजळ ओतून काम केलेलं आहे. चला आता शेवटचा आणि अंतिम सामना काहीसे क्षण आहेत आणि ह्या दोन पंचाने म्हणावं लागेल तेवढं कौतुकास्पद काम केलेलं आहे. अगदी प्रथम सामन्यापासून अंतिम सामन्यापर्यंत चला आता अनंतावाटी यांचे सपुत्र पाठीवर दुसरा गडी घेऊन रेड रेड करतात. सुंदर अशी चढाई म्हणावी लागेल बोपोली संघाकडून, याच काहीच तक्रार येणार. अरे बापरे, संघाचं स्वतःच सुद्धा मेडिकल असतं. जितेश मेंगाळ बाहेर आहे, त्याच्यामुळे एवढी खटपट चालू आहे बोपोली संघाकडून, परंतु तो पुन्हा जिवंत नाही, तेवढे नाचत नाही बोपोली संघ. आणि खरोखर म्हणावं लागेल तेवढं इलेक्ट्रिक वाल्यांचं सुद्धा अभिनंदन. हे चला रायगड जिल्हा परिषद शाळा, मगाशी किती गडी दनादन नाचत होते, आता जितेश आला तिथपासून काहीच नाही. शांत डोकं आणि संयमही शांत असा हा एकमेव खेळाडू आदिवासी कबड्डीमधून अजून तरी मला वाटतोय.
ऑटो पाहिलं दुसरं.
इथून आता काय
का शेवटचा सामना अंतिम सामन्याने जितेश मेंगाळला काही पराजय आता मिळणार नाही यात शंका नाही, परंतु
तर वाजत गेलीस ती.
चला गंगेचीवाडी संघाकडून काहीशी धडपड चालू आहे, काही गुण कमी करण्यासाठी संघाकडून. final सामना अलिबाग कर, परंतु तोही अलिबाग आहे हे लक्षात घ्या. आणि अलिबाग खरोखर म्हणावं लागेल तेवढं त्यांच्या मातीतच वेगळं पाणी आहे.
खराडे.
बराच व्यायाम केला त्यामुळे डळमळले असतील.
जाग्यावर गड्याला जरबंद. पुन्हा जित्ते जीत घेऊनच हा खेळाडू चालतोय.
चौडा ना
final सामना थोड्या काही अवधीत आता सामन्याला शेवट मिळणार आहे. कुठलाही संघ असा नाही काही कितीही गुणाचा बोजा असो, परंतु झोपा नाही तर तिकडे जाऊन. चला अंतिम सामन्याचं शेवटचे क्षण कायसे आता पाहायला मिळतात.
घे घे. साधना काय ना डुवाज मध्ये तिने गाणी ठेव झाली ना.
जितू मेंगाळ वारंवार चढाई करतोय भोमोली संघाकडून. आणि अशा प्रकारे final सामना सुद्धा संपलेला आणि भोमोली संघ अंतिम लढाईमध्ये यशस्वी.
फुगा ए मिठा.